चला तर ताईनो, थंबनेल आणि टायटल वाचून तुम्हाला वाटलंच असेल काय झालं म्हणून. तर परिस्थिती काल माझी खूप जास्त म्हणजे खूपच जास्त बिघडली. तर आजारी नाही, कुठं पडले नाही, काय नाही. सकाळी नेहमीप्रमाणे सकाळचं रुटीन झालं, सगळ्यांचे स्वयंपाक, डबे सगळं झालं आणि सकाळीच आदिती अनुष्काचा टिफिन भरला आणि मी सगळं झाल्यानंतर माझा चहा पिते, तुम्हाला माहीत आहे. तर तसंच झालं, मिस्टर गेले त्यांचा डबा घेऊन, सगळं झालं. आदिती अनुष्काचा आंघोळ, त्यांचं रुटीनप्रमाणे त्यांचं सगळं करून दिलं, त्यांचा टिफिन भरला, त्यांचा नाश्ता सगळं झालं आणि मी चहा ठेवला, चहा घेतला, चहा घेऊन मी किचनच्या इथंच खाली बसले आणि अर्धा चहा पिऊन झाला, अर्धा चहा राहिलेला आणि अचानक माझ्या कमरेपासून म्हणजे आता सीटपासून ते वरती कमरेपर्यंत असली भयानक चमक आली ना, असले चमकलं माझं की अजूनही मी इतकी कळकळते ना, अजून मला खूप जास्त दुखतंय. असली चमक म्हणजे काय, असं मी तिरकं झाली नाही, मी वाकडी बसली नाही, काय नाही. चहासुद्धा माझा पिऊन झाला अर्धा आणि अर्धी चहा पिताना अचानक असं मांडी घालून मी किचनपाशी निवांत चहा पीत बसलेले आणि काय माहिती कसला भयानक असं माझ्या कमरेत जी चमक भरली, म्हणतो ना आपण लचकलंय, तशा टाईपमध्ये जे झालं तर ते दिवसभर मी लोळत होती. आणि तिथनं मी जर उठली, चमक भरलेली तर ती मी उठली आणि ते उठल्यानंतर ना नेमकं मी बेडवर बसू, सोप्याच्या खुर्चीवर बसू, खुर्चीवर बसू का सोप्या आडवी हो, मला एक 5 मिनटं ना सुन्न झाली. माझ्या डोळ्यातनं कानातनं, डोळ्यातनं तर पाणी व्हायलाच लागलं, कानातनं धूर आल्यासारखं झालं. असली भयानक मला सकाळी चमक भरली, काय तुम्हाला सांगू, म्हणजे असं आधी कधीच मला झालेलं नव्हतं. असं कुठं कधीतरी आपली उशीमुळे मान वगैरे लचकते, पण असं चमक का भरली, मी काय असं वाकडं नाही का भरभर काम नाही, असं काही नाही. आणि त्यांनी मला आज इतका दिवसभर त्रास, अजून पण मी वळते सगळं करते, पण आता ना सकाळपासून माझं सगळं ताईनो काम राहिलेलं. पारूससुद्धा म्हणजे म्हटलं ना, जस्ट आदिती अनुष्काचे टिफिन भरले, म्हणजे एक 8:30चं टायमिंग होतं आणि मी चहाला बसले, तर मला असं आज झालं. तेव्हापासून जे मी सोप्यावरती झोपले ते मी नंतर एक 11 साडेअकराला उठले. तो जो बेल्ट कमरेला लावला आहे ना, तो पोरींच्या टाईमचा डिलिव्हरीचा, तो बेल्ट शोधून काढला, म्हणजे वरतीचा असा कपाटात ठेवलेला होता, तर तो काढला आणि पांघरून घेतलं. पांघरून घेतलं की गरम होत होतं. अक्षरशः माझ्या तळमळ नव्हे, माझा जीव असा तडपला. बापरे, असं कधी मला झालं नव्हतं, खरंच सांगते. एकतर मी आहे खूप स्ट्रॉंग आहे, पहिल्यापासून मनानं स्ट्रॉंग आहे, सगळ्यांना मी स्ट्रॉंग झालेली आहे, पण ना एकतर कान, दाढ, पोट दुखायला लागलं की मला भीतीनं अगदी मला त्रास होतो, खरं सांगते. आणि मग आता 4चं टायमिंग होत आलं, म्हटलं आदिती अनुष्का येणार सकाळ घरातलं पारूस नव्हे, हितला चमचा तिथंसुद्धा मी केलेला नव्हता, जसंच्या तसं सगळं पडलेलं होतं. पण आता उठले, म्हटलं दुखू दे, तो बेल्ट जरा लावला आणि उठल्याशिवाय म्हटलं हे तर काय पूर्ण होणार नाही. आणि बघितलं हळूहळू लंगडल्यासारखं, म्हणजे ना स्ट्रेट नंतर दुपारनंतर मी हां आणि औषध गोळ्या खाल्ली. तुम्ही म्हणचाल औषध गोळ्या वगैरे खाल्ली का? तर दुपारी मी सकाळीच मिस्टरांना फोन केला होता, ते दुपारी आले, औषध गोळ्या दिल्या, ते खाल्लं, पण माझं दुखणं काय कमी झालं नाही आणि अजूनसुद्धा मला इतकं पेन होतं आहे ना, नको रे बाबा. ते असं माझं ऐकणं आहे, 100 माणसाचं काम मला झोपेतनं उठून करायला द्या, मी ते करीन, पण दुखणं नको बाबा. मला इतकं सकाळधरनं रडायला आलं, मी अक्षरशः आजचा दिवस ना खरंच रडते. मग हळूहळू हे सगळं हे पारूस सकाळपासूनचं राहिलेलं होतं, तर ते सगळं करावं. आणि तुम्ही म्हणचाल एवढा जीव चालला तरी का व्हिडिओ करते, तर आता काय काम तर माझ्या उरावर पडलेलंच आहे, ते पण मी करतेच आहे, ते कोण करायला येणार नाही आहे. आणि मग आता कॅमेरा लावून तेवढं व्हिडिओ करून तुमच्याशी जर शेअर केलं तर त्यात काय मला असं गैर वाटत नाही, ठीक आहे, एवढं काय नाही. आणि मी जसं की म्हटलं स्ट्रॉंग आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे, पण मला अचानक असं झालं की नाही, आणि इतका वर्ष असं थोडक्यात मी आजारी पडते, ताप वगैरे येतो, त्याचं माणूस कसं तरी कणकणी आपली आपण काढतो, गोळ्या औषध खाऊन बरं होतं, पण असं चमक वगैरे कधी माझ्या शरीराला असं भरलं नाही. आणि आता काय झालं बापरे, डेंजर. आणि पुन्हा ते सांगते की मी स्ट्रॉंग आहे. जसं मी म्हणते, मी आदिती, अनुष्का, तेजस तिन्ही मुलांना ॲट अ टाईम लहान असताना एकटीनं सांभाळले. तो जो स्ट्रेंथ माझ्यात आला आहे ना, कारण डिलेवरी झाल्यानंतर एका आईची मानसिक स्थिती काय होते ते प्रत्येक गृहिणीला म्हणजे प्रत्येक स्त्रीला त्यातून गेलेली असते, प्रत्येक आईला ती गोष्ट माहीत असते की मूल आपलंच असतं, पण ते सांभाळताना जो स्ट्रेस, तो त्रास काय असतो ना, जो जिचा तिला माहीत असतो. आणि आदिती अनुष्का झाल्या तेव्हा तर तेजस काय इतका पण मोठा नव्हता, 5-5.5 वर्षाचा होता. तर तिन्ही मुलांना ॲट अ टाईम मी एकटीनं सांभाळलेलं आहे, कुणाचंही काहीच नव्हतं. त्याच्यामुळे मी एक ते माझं माइंड म्हणतात ना, स्ट्रॉंग म्हणण्यापेक्षा कट्टर, निगरगट्ट म्हणलात तरी चालेल. असं एकदम कठीण, भावनाशून्य, म्हणजे दुखण्याला बरं का, तसं भावनाशून्य नाही, तशा भावना इमोशन्स माझ्यात आहेत. मला जरा जरी दुसऱ्याचं दुःख बघितलं की माझ्या डोळ्यात पाणी तर मला त्रास होतो. मी कितीही बडबडी, कितीही काही पण असू दे, माझा स्वभाव कितीही कसाही असू दे, पण मला एखाद्याचं दुःख बघून मला ते सहन नाही होत. पण तशी अशी निगरगट्ट झालेली आहे, म्हणणं निर्लज्ज म्हणला ना, तशी कामाने म्हणजे दुखण्याने, कारण मी जास्त कौतुक कुणापाशी करत बसत नाही, कारण आहेच नाही कोणी कोणाला असं आपण सांगायचं. तर चला, तर ती गोष्ट त्याच्यामुळे मला असं ना आजारी वगैरे पडली तर मला काही इतकं फरक नाही पडत. आणि काम पडलंय किंवा भांडी घासायची आहेत, हे राहिले ते राहिले, त्याचं तर मला अजिबातच दुःख होत नाही. मी असं जरी कोण आलं ना तरी चटकन उठू करू शकते. फक्त ते मला पेन असा वेगळाच होत होता. म्हणजे आपल्याला आता नॉर्मल <laughs> डिलिव्हरीला कसा लेडीजला बघा त्रास होतो, असं एकदम कळा सुटतात, तशा टाईपमध्ये मला एकदम आज कळा सुटल्या आणि ते माझ्या सहनशक्तीच्या बाहेरचं झालं. असं मी काहीच कसं सहन करू शकते. जसं की म्हटलं एनी टाईम जर 100 माणसासमोर उभी केली आणि त्यांचं काम कर म्हटले ना, तर झोपेतनं उठून मी 2 तासात त्या 100 माणसांचं सगळं करीन. पण ना मला असं दुखणं देव कधीच नको. मला इतकं मी हे सगळं करताना सुद्धा रडत होते. जसं की म्हटलं काम पडलंय म्हणून नाही, हे काय काम पडलं तरी मला कोण म्हणणार नाही का नाही केलंस आणि केलंच पाहिजे, मला काय त्याचं बर्डन नाही आहे. पण मला खरंच खूप वाईट वाटत होतं. कसं तरी रडत खडत सगळ्या घरातलं लोटून झाडून पसारा आवरला.
आणि अजून पण डोळ्यातनं मनानंच पाणी येते का काय माहिती. तसं मी कधीच कुणाकडं अपेक्षा करत नाही की माझं ह्यानं करावं, माझं त्यानं करावं. कारण ना ज्या वेळेस मला गरज होती तेव्हा कधीच कोणीच नव्हतं. जसं की म्हटलं मुलांच्या टायमाला, आणि त्यात पण कसं मला दुसऱ्यांदा जुळे झालते, म्हणजे आदिती अनुष्का ट्विन्स झालेले ना, मग 3 मुलं होती म्हणून तेव्हा गरज होती, पण तेव्हा गरजेला कोणी नव्हतं. आणि आता तर ह्या छोट्या मोठ्या दुखण्याला किंवा ह्या बारीक सारीक ह्याला हे नाही होत, पण ते जे पेन होत होतं ना ते सहन नाही होत. आता मी तुम्हाला सांगितलं की कशा टाईपमध्ये मला पेन होत होता. बापरे, काळजी घेऊन राहत जावा ताईनो. मी आता तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येणार की काळजी घे, काळजी घे. हो, मी काळजी घेते. मी लगेच औषध गोळ्या खाल्ल्या, पण ना मला एक शेवटी किती जरी झालं म्हटलं की मी भावना शून्य किंवा अशा बाबतीत मी एकदम कठीण स्ट्रॉंग आहे, पण शेवटी कसं इमोशन्स हे येणारच बाहेर. मी पण एक हीच आहे, म्हणजे माणूसच आहे, मला तरी काय हे नाही. बाकी कामाचं कोणतंही हे नसतं. म्हणजे आता जरी ते दुखत राहिलं आणि जरी मिस्टरांना म्हटलं दुखतंय हे करतंय, तर ते काय म्हणणार, आत्ता लगेच म्हटलं तर भांडी घासायचा त्रास होतोय असं म्हणजे कारण सांगितले की डिशवॉशर आणून देतो, स्वयंपाकाचा त्रास होतोय तुला बाई लावायची असली बाई लाव. सगळ्या गोष्टीत मला कोणतंही बर्डन नाही आहे. पण आता ते करून मी काय करू, ज्या वेळेला मला गरज होती तेव्हा कुणी नव्हतं. मग आता ती स्वयंपाकाला बाई ठेवून आता माझी मुलं झाली मोठी झाली, हाताशी आली माझ्या, आणि आता काय करायचं आहे. त्याच्यामुळे मग मला कसं होतं, कधीतरी ती गोष्ट अशी उफळून येते, भरून येते आणि म्हणून मग मी रडत असते. तसे तर कुणालाही माझं दुःख, एक वेळ आनंदाच्या बातम्या मी सांगेन सगळ्यांना, पण माझं दुःख कधी मी कुणाला सांगत बसत नाही. कारण दुःख सांगलं पुढचा माणूस कोणत्या वेळेनं ऐकून घेतं ते आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे जास्त मी कोणाशी सांगत बसत नाही. तर इकडे बघा सगळी भांडी तर तेवढी घासून घेतली, कारण ही भांडी सकाळी चहापासून दुधापासून जेवले तर मी पाणी पिलं तरी मला असं अंगावरती काटा येत होता, इतकाच मला त्रास झाला. तर ताईंनो सगळ्यांनो कामं करा, सगळं करा, पण ना स्वतःच्या शरीराची काळजी घेऊन करा. तुम्ही पण मला आता तेच सांगाल आणि मीही तुम्हाला सांगते की तुम्हीसुद्धा तुमच्या शरीराची काळजी घ्या. शेवटी बाईचं का नाही शरीर कशामुळे दुखतो, काही इमोशन काही गोष्टी मनात आतमध्ये असल्या ना तर त्या जर मोकळ्या नाही झाल्या तर खरा तर एका म्हणजे स्त्रियांना त्याचा त्रास होत असतो. कधी कधी अशी दुखणी येऊ म्हणजे चुटकीसरशी बायका घालवतील, काही नाही त्यांना त्रास होत, पण कधी कधी मनातली दुखणी असतात ना तर त्याचा खूप जास्त त्रास होतो. कधी कधी आठवलं तर, तरी अजून पण मी म्हणते मी स्ट्रॉंग आहे, मी आठवत बसत नाही. आणि एक स्वभाव मी करून घेतला आहे आदिती अनुष्का जन्माला आल्यापासून, कोणाकडूनही अपेक्षा करायची नाही, अजिबात करायची नाही. त्यांना एकटीला मी सांभाळले ना तर तो स्ट्रॉंगपणा माझ्यात आलेला आहे. आणि मला म्हणजे मी आता माझ्या मनात पण येत नाही की मी आता आजारी पडल्या तर माझं कुणी केलं पाहिजे, मला कुणी विचारलं पाहिजे, मला कुणी बोललं पाहिजे, कुणीच नाही, मुलं नवरा कुणीही नको. मी स्ट्रॉंग आहे, मी उठते, मी उठली केलं. पण कधी कधी जो कोपरा असतो ना हळवा, तो जरासा असा हे झाला की मग असं इमोशनल होतं. जसं की म्हटलं मला काही ह्या कामाचं नाही, अजून पण मी कितीही माझं दुखू दे, मी हे उठायचं ते उठून केलंच असतं. दिवस घालवला मी लोळून, पण शेवटी संध्याकाळी 4च्या टायमाला होईना का, माझं घर आहे, माझ्या मुलांनी खाल्लेलं आहे, माझ्या संसारातलं आहे, माझं सगळं आहे, त्याच्यामुळं ते उठून करणं मलाच भाग आहे. आणि जसं म्हटलं नसतं केलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नसता. संध्याकाळी मिस्टर पण त्यांच्या वेळेत आले आहे, किती पण वाजता येऊ दे त्यांनी आवरलं असतं, किंवा आदिती अनुष्का स्कूलमधनं आल्याला त्यांनी आवरलं असतं. पण मला तसं ठेवायचं नव्हतं, कारण काय जरी झालं तर ते माझाच पसारा होता, तो मीच आवरणं होतं. ह्या पद्धतीने आता माझं ना माइंड एक वेगळ्या प्रकारे सेट झालेलं आहे की आता माझीच मुलं खाल्लेली आहेत आणि माझं दुखणं मी बघीन, शक्यतो असं काही होऊ नये असं मी काळजी घेत असते. पण चला आताच कधी शरीर आहे म्हणल्यावर ते दुखणार खुपणार. आणि खरं सांगू, आता संध्याकाळी ना अनुष्काने ना खूप छान माझी ना सगळं असं तिनं कुठं व्हिडिओ बघितलेला का काय म्हटली, मम्मी झोप तू पालती, आणि अशी माझ्या बॅकवरती बसून ना तिनं मधी मधी एवढेशा तर छोटे छोटेशा नाजूक हाताने ते चोळून दिलं ना, तर खरं सांगते संध्याकाळी झोपायच्या टायमाला का गोळीचा असर असेल, गोळ्या तर मी दुपारी खाल्लेल्याच होत्या, पण त्या माझ्या छोट्याशा लेकरानं ते दाबून दिलं ना, ती म्हणली की व्हिडिओमध्ये असं दाखवतात मम्मी, कुठले तर आहेत बघा ते व्हिडिओ, असं मान मोडलेली, हात मोडलेलं, तशा टाईपमध्ये ते नाजूक असं तिनं चोळून दिलं आणि संध्याकाळी बऱ्यापैकी त्यात फरक पडलेला. पण हे काम करताना तर असा कड आलता ना, खरंच सांगते असं वाटलेलं नको, पण मी नाही सोडलं. जर मी तशीच लोळत पडले असते ना तर ते दुखत गेलं असतं, म्हणजे आणखीन त्रास झाला असता. हे आवरलं, मग मी जरा बाहेर फिरले, गॅलरीत फेऱ्या मारल्या, मग बरं वाटलं मला. कुठल्या बाजारात कलिंगड? पोट कापलंय माझं.
काय पण काय पण खोटे बोलायचं मुद्दाम.
नाही. मम्मी दुखतंय वेळे अजून चमकले.
मुद्दा हे.
नाही, लिंबू चमचा.
बरं असं दे. चला तर आदिती अनुष्का आलेले आहे स्कूलमधनं, आलेत आणि बसलेत. विचार त्यांना मी म्हटलं पोट कापले माझं. ए गप ग बाई, कचरा करू नको, आत्ता मी सगळं आवरले. असं मी बनवती ना, तर काम केलं तर बघितलं सगळ्यांनी, मी सकाळपासून लावून बसले.
मम्मीच बघा.
नाहीये पोट तिथं, मला नको काढूस, दुखतंय.
आई.
नको ग, अगं दुखतंय म्हटलं तर मलाच त्रास दे आणखीन.
लावताना लय दुखतं पर.
तर काम केलं तर बरं वाटलं. तर आदिती अनुष्का आल्या, म्हटलं का नाही आदिती अनुष्का आता 4:30 4:45 वाजलेत. अगं दप्तर आण, आणि आता दोघींना एक एक काम आहे. आदिती, आदिती, बाहेरचे कपडे सगळे बादलीत गोळा कर. अनुष्का तू बाहेरची गॅलरी झाडून घे. आता दोन काम मी आदिती अनुष्कासाठी ठेवलेली, तर त्या दोघी ते करते. बाहेरची गॅलरी तेवढी स्वच्छ झाडून घे हा प्लीज.
आणि नाही का? काय?
आणि तू सगळे कपडे भर बादलीत, घडी घाल.
पण माझ्या ह्याच्यात मम्मी आणली नाही.
तर तेच मी म्हणत होते की सगळी कामं केलेत ना तर आत्ता बरं वाटतंय, म्हणजे जरा घर सगळं जिथल्या तिथं क्लीन स्वच्छ झालं ना. तर व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. सगळ्यांना बाय.